नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळे बटनावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, खरीप हंगाम 2022, खरीप हंगाम 2023 आणि खरीप हंगाम 2024 आणि रब्बी 2022, 23 आणि 24 या मागच्या 3 वर्षातल्या जे काही शेतकऱ्यांचा पीक विमा थकीत आहे ते आता दुसऱ्या टप्प्यामध्ये लवकरच वाटप होणार आहे, अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चव्हाण यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेली आहे. तर मित्रांनो, ह्या दुसऱ्या टप्प्यातल्या पीक विम्याचं वितरण कोणत्या तारखेला होणार आहे, हेक्टरी किती रुपये होणार आहे, कोण्या जिल्ह्यामध्ये होणार आहे आणि त्यापैकी आपल्या महाराष्ट्राला किती कोटी रुपये मिळणार आहेत पीक विम्याचे मागच्या 3 वर्षाचे, या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हे पीक विम्याचं अपडेट पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चव्हाण यांच्या माध्यमातून एकूण आपल्या राज्यामध्ये 921 कोटी रुपयाचं वितरण 11 ऑगस्ट 2025 रोजी केलं आणि त्याच दिवशी ते म्हणले होते की दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा महाराष्ट्राला 1600 ते 1800 कोटी रुपयाचा एवढा मोठा दुसरा टप्पा सुद्धा वितरित होणार आहे आणि आता दुसरा टप्पा हा 1600 ते 1800 कोटी रुपयाचा असणार आहे. परंतु तो दुसरा टप्पा कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये मिळणार, कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार याच्यामध्ये बघूया. यामध्ये मित्रांनो पहिला जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 22, 23 आणि 24 चा पीक विमा मिळणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे हिंगोली, यानंतर परभणी, यानंतर जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड असेल, लातूर असेल, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा आणि अहमदनगर म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यानगर. सर्वप्रथम या 14 जिल्ह्याची माहिती घेऊया. मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यामध्ये जवळपास आपण जर पाहायला गेलं तर 110% पेक्षा जास्त शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे 110% पेक्षा वरची नुकसानीची रक्कम आता सरकार विमा कंपनीला देणार आहे आणि लवकरच अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा 110% पेक्षा वरची रक्कम अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची मिळणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो, विदर्भातले थोडेफार जिल्हे बघूया. यामध्ये बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती आणि अकोला या विदर्भातल्या पाचही जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कपाशी या दोन्ही पिकाचं 2024 ला, 25 ला, 2024 ला, 23 ला आणि 22 ला नुकसान झालं. परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर असून देखील सुद्धा विमा कंपनीने तो दिला नाही. त्यामुळे आता 2022 आणि 23 24 ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा बाकी आहे ते दुसऱ्या टप्प्यामध्ये येणार आहे, अशी माहिती आपल्याला भेटलेली आहे. त्यानंतर मित्रांनो मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्याची माहिती बघूया. हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव या सगळ्या 8ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. 2022 आणि 2023, खास करून 2023 म्हणजे मागच्या 2 वर्षाचा 2023 चा मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन, कापूस आणि तूर आणि मूग काही आणि उडीद काही याची अग्रिमच्या दिवसांना बऱ्याच साऱ्या जिल्ह्यामध्ये काढली होती. त्याच्यामध्ये सर्वप्रथम पाहायला गेलं तर धाराशिव जिल्ह्यामध्ये मागच्या 2 दिवसापासून एकूण 55 कोटी रुपयाचं 24चा पीक विमा वाटप सुरू आहे, परंतु 22 आणि 23चा पीक विमा या सगळ्या जिल्ह्यामध्ये वाटप बाकी आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केले होते, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा 75% पीक विमा वाटप बाकी होता. त्यामुळे आता दुसऱ्या टप्प्यामध्ये एकूण 7,500 कोटी रुपये देशामध्ये दुसऱ्या टप्प्याचं वितरण होणार आहे आणि आपल्या राज्याला त्याच्यापैकी 1600 ते 1800 कोटी रुपये मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सुद्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही पीक विमा मिळणार. हिंगोली जिल्ह्यामध्ये 2022-23चा सोयाबीन या पिकाचा वाटप काही शेतकऱ्यांना बाकी आहे. नांदेडमध्ये सुद्धा 2022, 23 आणि 24चाही कापूस आणि तूर काही या पिकासाठी वाटप बाकी आहे. त्यामुळे हे सगळं पीक विम्याचं मिळणार आहे. आता याच्यामध्ये बाकी काही आपण जिल्हे बघण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर चंद्रपूर असेल, सातारा असेल, सिंधुदुर्ग, गडचिरोली, नाशिक, रायगड, नागपूर आणि कोल्हापूर या सगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा 2022 किंवा 2023चा पीक विमा सुद्धा वाटप बाकी आहे. त्यामुळे हा सुद्धा पीक विमा या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि मित्रांनो, हा पीक विमा ICICI Lombard, AIC म्हणजे भारतीय कृषी विमा company, HDFC Ergo general insurance company limited, United India Cholamandalam MS आणि SBI life general insurance company आणि oriental general insurance company limited या सर्व या विमा कंपन्यांच्या माध्यमातून आता पीक विम्याचं वितरण होणार आहे. यामध्ये मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर सर्वात जास्त पीक विमा हा 2023चा मंजूर असून देखील सुद्धा विमा कंपन्यांच्या माध्यमातून वाटप झालं नव्हतं, परंतु अखेर केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चव्हाण यांच्या हस्तक्षेपामुळे हे शक्य झालं. परंतु आपण जर पाहायला गेलं तर पहिल्या टप्प्यामध्ये एकूण 3,900 कोटी रुपये राज्यातील, सॉरी, देशातील शेतकऱ्यांना 3,900 कोटी रुपये आणि आपल्या महाराष्ट्रासाठी 921 कोटी रुपये आणि हे 16,34,000 शेतकऱ्यांना 921 कोटी रुपये मिळाले. त्याच्यापैकी काही 2-4 दिवसामध्ये वितरण झालं. अजूनही 60 ते 70 कोटीचं वितरण बाकी आहे. ते धाराशिव सारख्या जिल्ह्यामध्ये वाटप काल परवापासून सुरू झालेलं आहे आणि आजही सोमवार आहे, आजही काही शेतकऱ्यांना जे बाकी होतं ते वितरण होईल अशी माहिती स्वतः दिलेली आहे. त्यामुळे एकूण दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा 7,500 कोटी रुपयाचं वितरण देशामध्ये होणार आहे आणि आपल्या राज्यामध्ये सुद्धा 1600 ते 1800 कोटी रुपये दुसऱ्या टप्प्यातला पीक विमा वाटप होणार आहे. त्यामुळे लवकरच या शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीक विम्याच्या वाटपासंदर्भामध्ये छोटासा अपडेट घेण्याचा प्रयत्न केला. छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा. धन्यवाद.